श्री गणेशाय नमः. कहाणी गोपद्माची. ऐका गोपद्मांनो, तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसलेल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदंगांच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करा रे हंकारा, पिटा रे दंडोरा. गावात कोणी वाणवशाच वाचून असेल त्याच्या पाठीच्या 3 बोट कंकर काढा, तंबोऱ्याला तार लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वाणवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिने काही वाणवसा केला नाही. नंतर कृष्णाने तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 30 पिंपळाची पारे, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावा. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी ऊसांची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असं म्हणून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं सुभद्रा वाणाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा वसला आहे. पुढं येता येता गावाबाहेर एक हत्तीण वाणवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.